दरम्यान एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बैठकीनंतर कर्मचाऱ्यांनी अखेर आपला संप मागे घेतलेला आहे. या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये यावर आता सकारात्मक तोडगा निघाल्याचं चित्र आपण पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबतच्या बैठकीनंतर कर्मचाऱ्यांनी अखेर आपला संप मागे घेतलेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली होती, मात्र मुख्यमंत्र्यांसोबत कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक झाली आणि यानंतर आता कर्मचाऱ्यांनी अखेर आपला संप मागे घेतलेला आहे. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सूरज,
नक्कीच जर का पाहायला गेलं तर जुन्या पेन्शनसाठी काल कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली होती आणि त्यानंतर कालही कुठे कुठेतरी बैठक झाली होती, मात्र त्या बैठकीत काही तोडगा निघाला नव्हता, काही सकारात्मक चर्चा झाली नव्हती. तर त्यानंतर पुन्हा आज त्या कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिला होता, आज संप केला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली अशी माहिती मिळते आणि त्यामुळे या त्यांनी संप मागे घेतल्याची माहिती मिळते. येणाऱ्या कालावधीमध्ये काहीतरी ठोस निर्णय घेतले जातील अशी असं आश्वासन संप करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांकडून दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी सकारात्मक चर्चा झाली. सरकार आपल्या सरकारने एक आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही हा संप मागे घेतो अशी माहिती आता संप करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिली.
निश्चितच सूरज, आपण पाहतोय सरकारनं दिलेल्या आश्वासनानंतर आता कर्मचाऱ्यांनी संप मागे घेण्याची घोषणा केली आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.